अखेर शिवसेना भाजपच्या युतीवर शिक्कामोर्तब झालाय. भाजप अध्यक्ष अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत युतीची घोषणा करण्यात आली आहे. लोकसभेसाठी भाजप पंचवीस तर शिवसेना तेवीस जागा लढणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युतीची घोषणा केली आहे. भाजप आणि शिवसेना लोकसभा आणि विधानसभेसह आगामी सगळ्या निवडणुका एकत्र लढणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
कशा प्रकारे सामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं, गरिबाचं हित आपल्याला राखता येईल याचा व्यापक विचार करून आम्ही ही युती करण्याचा निर्णय घेतला आहे. हम लोगों ने सैद्धांतिक रूप में मन से एक साथ आकर, मन से नहीं, मन से, दिल से, हाँ, दिल से और हृदय से,
हमारा मन अब साफ.
हाँ, हमारा मन एकदम साफ है और साफ मन से इसको साफ करके ध्यान में आ गया ना.
पत्रकार परिषदेत बोलताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाणार प्रकल्पाची जागा बदलणार, लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देणार, अयोध्येत राम मंदिर उभारणार ही युतीची त्रिसूत्री असल्याचं सांगितलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी उस वक्त पहली बार इकट्ठा आई थी तो हिंदुत्व का मुद्दा था, राम मंदिर का मुद्दा था. आता त्या मुद्द्यावरती सुद्धा देवेंद्रजींनी सांगितले की ती अविभाजित जागा त्या न्यासाला दिली गेलेली आहे. मंदिर लवकरात लवकर झालंच पाहिजे, कारण ती आपल्या देशाची एक ओळख आहे. देशात राज्य कसं चाललंय तर रामराज्य आहे आमच्या देशात. रामराज्य म्हटल्यानंतर रामाचं मंदिर हे असलंच पाहिजे, म्हणून त्या बाबतीत तर शिवसेनेचा आग्रह आहेच. बाकी गोष्टी नाणारबद्दल जे देवेंद्रजी आपण जाहीर केलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. कारण नाणारला, नाणार म्हणजे नाणार गाव नाही, नाणारमध्ये येणारी जी रिफायनरी आहे त्या रिफायनरीला तिथल्या जो भूमिपुत्रांचा विरोध आहे, आम्ही त्या भूमिपुत्रांसोबत आहोत. आणि जर तिथल्या लोकांना तो प्रकल्प नको असेल तर तो प्रकल्प तिथे होता कामा नये. याचा अर्थ असा नाही की तो प्रकल्प कुठेच होता कामा नये. जिथे त्या प्रकल्पाचं स्वागत होत असेल तिथे कुठेही तो प्रकल्प करा, पण स्थानिक लोकांचा तिथला विश्वास संपादन करून तो करा. नाणार म्हणून हा प्रकल्प आपण हरवता त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
ईडीची भीती घातल्यामुळे शिवसेना भाजपबरोबर युती करायला तयार झाली असा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. शिवसेनेनं आतापर्यंत केलेल्या टीकेचं काय असा सवालही त्यांनी केला.
शिवसेनेनं ह्या सगळ्या युतीला म्हणजे कालपर्यंत आजपर्यंत त्यांच्या सामन्याने सरकारबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्याच्या नंतर आज युती करायला ते मान्य युती करायला राजी होतात. एकतर काय चिरीमिरी त्यांनी घेतली याचा आम्हाला खुलासा तरी केला पाहिजे जनतेला. किंबहुना आमची माहिती जी दिसते, आमच्या आलेली माहिती अशी आहे की ईडीचा दबाव त्यांच्यावर निर्माण करून युती करायला भाजपाने त्यांना भाग पाडला असावं असा एक अंदाज आहे.
एकीकडे शिवसेना भाजप युतीवर शिक्कामोर्तब झालाय, आता नारायण राणेंचा काय असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळेच नारायण राणेंनी आता स्वबळावर लढण्याचा निर्धार केलाय. शिवसेना भाजप युती झाल्यानं नारायण राणेंची चांगलीच गोची झाली आहे, कारण शिवसेना भाजप युती झाल्यास आपला मार्ग वेगळा असेल असं त्यांनी जाहीर केलं होतं.
युतीमध्ये राणे मंत्री नको, राणे आमदार नको, राणे खासदार नको. ज्यांना माझ्या नावाची कावीळ झाली आहे ना, माझी ज्याला भीती वाटते ना, तेच असं देऊ नका, देऊ नका.
शिवसेना भाजपच्या युतीचा फायदा मनसेला होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. भाजप बरोबर केलेली युती अनेक शिवसैनिकांना मान्य नाही. भाजपनं पाच वर्ष सातत्यानं फक्त अपमान केला आणि गरज होती तेव्हा मदत घेतली अशी शिवसैनिकांची व्यथा आहे. भारत बंद दरम्यान राज्यात प्रामुख्यानं मुंबई, ठाणे, पुणे यासारख्या शहरांमध्ये मनसेच्या नावाचा जो काही बोलबाला झाला त्याचीही मनसेला त्याचाही फायदा होऊ शकतो. उदयनराजेंसोबत मनोमिलन होऊ शकत नाही अशी प्रतिक्रिया आमदार शिवेंद्रसिंग राजे यांनी दिली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत, त्यामुळे मला त्यांच्या पाठीशी राहावं लागेल असं सांगत शिवेंद्र राजेंनी मनोमिलनाची शक्यता फेटाळून लावली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं जय्यत तयारी केली आहे. काँग्रेस प्रचाराचा नारळ धुळ्यातून फोडणार आहे. एक मार्चला धुळ्यात राहुल गांधींची सभा होणार आहे. धुळ्यातील सभेला काँग्रेस मोठं शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत आहे. याशिवाय उद्या नांदेडमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची संयुक्त सभा होणार आहे. कुंभमेळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज प्रयागराजमध्ये येणार आहेत. पौर्णिमेच्या निमित्तानं संगम स्नानासाठी मोदी प्रयागराजला येणार असल्याचं उत्तर प्रदेशचे उप उपमुख्यमंत्री केशवप्रसाद मौर्य यांनी आधीच सांगितलं होतं. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच आतापर्यंत सहा वेळा नरेंद्र मोदी उत्तर प्रदेशात विविध ठिकाणी गेलेत आणि आता प्रयागराजच्या निमित्तानं ते याच महिन्यात सातव्यांदा उत्तर प्रदेशला येत आहेत. कुलभूषण जाधव यांचा खटला आज बेकायदेशीर जाहीर करा अशी मागणी भारताचे प्रतिनिधित्व करणारे जनरल हरीश साळवे यांनी केली आहे. भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना हेरगिरी प्रकरणी पाकिस्तानातील न्यायालयानं न्यायालयानं मृत्यूदंडाची शिक्षा सुनावल्याच्या प्रकरणात आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुनावणी सुरू झालेली आहे. सुनावणीच्या पहिल्या दिवशी भारतानं दोन मूळ मुद्द्यांवर आपली बाजू मांडली. यात राजनयिक संपर्काबाबत व्हिएन्ना कराराच्या उल्लंघनाचा समावेश आहे.
न्यायालयात पाकिस्तानचे अटर्नी जनरल अनवर मंसूर भारतीय परराष्ट्र खात्यामधील अधिकाऱ्यांना भेटायला गेले. यावेळी त्यांनी परराष्ट्र मंत्रालयाचे सहसचिव दीपक मित्तल यांच्याशी हस्तांदोलन करण्यासाठी हात पुढे केला. मात्र मित्तल यांनी हस्तांदोलन करायला नकार देत अनवर मंसूर यांना दुरूनच नमस्कार केला.